CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शेकडो शेतकरी नेत्यांचा डॉक्टर गोपाल बच्छिरे यांच्या हस्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश. शेकडो शेतकरी व शेतकरी नेत्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून प्रवेश. मेहकर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शेकडो शेतकरी व शेतकरी नेते डॉक्टर बच्छिरे यांनी जे शेतकरी, कष्टकरी, निराधार, बेरोजगार व महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी शासन व प्रशासनाशी दिलेल्या लढ्याला प्रभावित होऊन तसंच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, जिल्हा सहसंपर्क प्रमुख छगनदादा मेहेत्रे, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश घेण्यासाठी लोंढेंच्या लोंढे येत आहेत व डॉक्टर गोपाल बच्छिरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करीत आहेत. शिवसेना भवन लोणार येथे हा प्रवेश सोहळा पार पडला. या प्रसंगी लोणार शहर प्रमुख गजानन जाधव, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, युवा सेनेचे शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, युवा सेनेचे तालुका उपप्रमुख अमोल सुटे, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे, शहर संघटक तानाजी मापारी, तानाजी अंभोरे, गणेश पाठे, प्रसेनजित बच्छिरे हे या सोहळ्यासाठी प्रामुख्याने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.